कर्जत खालापूर मतदारसंघातील राजकीय वातावरण कमालीचं तापलेलं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीनंतर कर्जतमधील महायुतीमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. नुकताच मावळ लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महायुतीकडून आयोजित या कार्यक्रमाला भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांनी बहिष्कार टाकला होता. तसेच राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी देखील या कार्यक्रमाला पाठ फिरवली आहे. लोकसभा निवडणुकीत देखील मित्र पक्षांनी काम केलं नसल्याचा आरोप केला गेला. त्यानंतर भाजपमध्ये प्रचंड नाराजी निर्माण होऊ लागली. स्थानिक शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून भाजपला सातत्याने डावलून मतदारसंघात काम केलं जात असल्याचा आरोप केला जातोय. महायुतीच्या या कार्यक्रमाला देखील भाजपच्या नेत्यांना डावलल्याचं दिसून आलं. स्थानिक भाजप कार्यकर्ते यांनी याबाबत उघडपणे नाराजी व्यक्त केली. महायुतीकडून आयोजित या कार्यक्रमाच्या बॅनरबाजीवर भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांचा फोटो नव्हता, त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. तसेच माजी आमदार सुरेश लाड यांचा देखील फोटो नसल्याने सुरेश लाड हे देखील गैरहजर होते. या कार्यक्रमाला आपण हजेरी लावायची नाही असा पवित्रा किरण ठाकरे यांनी घेत कार्यकर्त्यांना देखील या कार्यक्रमाला हजर न राहण्याच्या सूचना केल्या. परंतु जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी मात्र किरण ठाकरे यांच्या विरोधी भूमिका घेत कार्यकर्त्यांना या कार्यक्रमाला हजर राहण्याच्या सूचना केल्या. जिल्हाध्यक्षांच्या सूचनेप्रमाणे काही स्थानिक नेते या कार्यक्रमाला हजर देखील राहिले, परंतु कार्यकर्त्यांनी मात्र या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. त्यामुळे स्थानिक सर्वसामान्य कार्यकर्ता आणि पदाधिकारी हे किरण ठाकरे यांच्यासोबत असल्याचं पाहायला मिळालं. मतदारसंघात आतापर्यंत भाजप पक्षवाढीसाठी किरण ठाकरे यांनी मोठी मेहनत घेत कर्जत खालापूरमध्ये भाजपला क्रमांक 1 चा पक्ष होण्यास मदत केली. असे असताना पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडून भाजपच्या भूमिकेला विरोध करत महायुतीतील मित्र पक्षांना बळ दिलं जात आहे. असं असलं तरी देखील सर्वसामान्य कार्यकर्ता मात्र किरण ठाकरे यांच्याच सोबत असल्याचं पाहायला मिळालं. येत्या काळात भाजपला मतदारसंघात अच्छे दिन हवे असतील तर वरिष्ठ नेत्यांना किरण ठाकरे यांच्या मागे ताकदीने उभं राहावं लागणार आहे. जर तसं झालं नाही तर मात्र भाजपला मोठी किंमत मोजावी लागेल, हे मात्र नक्की. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.